प्रथमस्तरीय तपासणीमध्ये एकूण सहा हजार दोनशे सत्तेचाळीस नियंत्रण संच प्रथमस्तरीय तपासणीत योग्य असल्याचे आढळून आल्याने त्याच्या पाच टक्के मशीन्स अभिरूप मतदानासाठी एकूण तीनशे पंधरा नियंत्रण संच, तीनशे पंधरा मतदान संच व तीनशे पंधरा व्हीव्हीपॅट काढण्यात आले. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे प्रतिनिधी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे तसेच भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेडच्या तज्ज्ञ इंजिनियर्स यांच्या उपस्थितीत अभिरूप मतदान ही प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. प्रथमस्तरीय तपासणी अंती नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघातील चार हजार नऊशे एकोणावीस मतदान केंद्रासाठी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक करिता सहा हजार दोनशे सत्तेचाळीस नियंत्रण संच, दहा हजार आठशे ब्याऐंशी मतदान संच व सहा हजार सातशे एकोणचाळीस व्हीव्हीपॅट उपलब्ध झाले असून हे सर्व यंत्र पोलीस बंदोबस्तात सय्यद पिंपरी येथील अभिरक्षागृहात सुरक्षा कक्ष सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.